New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील गणेश उत्सवाला अवघे दोन महिने उरले असून शहरातील विविध मंडळामध्ये गणपतीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर लायकर गल्ली येथील श्री मंगलमूर्ती तरुण मंडळाच्या स्वप्नपूर्ती गणपतीचे पाद्यपूजन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडले. या पावन सोहळ्याच्या निमित्ताने मंडळाने फुलांची आकर्षक सजावट केली होती. गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात पाद्यपूजन सोहळा साजरा केला. मंत्रोच्चार गजरात मंगलमूर्तीचे पाय पूजले गेले. यानंतर आरतीचा सोहळा पार पडला. पाद्यपूजनानंतर परिसरात भव्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यासोबतच रंगबिरंगी विद्युत रोषणाईने संपूर्ण गल्ली उजाळून निघाली होती. सणाची चाहूल लागल्याने संपूर्ण परिसर गणेशमय झाला होता. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते परिश्रम घेत होते. स्वप्नपूर्ती गणपतीचे हे पाद्यपूजन म्हणजे गणेश उत्सवाच्या जय्यत तयारीची सुरुवातच मानली जात आहे. पुढील महिन्यात सजावट आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं नियोजनही करण्यात येणार असल्याची माहिती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली. इचलकरंजीच्या स्वप्नपूर्तीची परंपरा जपत श्रद्धा आणि भक्तीचा संगम साधणाऱ्या या सोहळ्यासाठी श्री मंगलमूर्ती तरुण मंडळाचे कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.